नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांच्या समोरील अडचणी काही गेल्या कमी होत नाहीयेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळे dhananjay munde अडचणीत सापडले आहेत. वाल्मिक कराडशी dhananjay munde यांचे असलेले निकटचे संबंध पाहता संतोष देशमुख प्रकरणाशी dhananjay mundeंचं नाव जोडलं जातंय. तसेच परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात देखील dhananjay munde यांचं नाव घेतलं जातंय. हे कमी होत म्हणून होतं म्हणून की काय, अलीकडेच करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या खटल्यात dhananjay munde यांना दोषी ठरवण्यात आलं आहे. घरगुती हिंसाचार प्रकरणात मुंडेंना अंशतः दोषी ठरवण्यात आलं आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आता आणखी एक प्रकरण dhananjay mundeंच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. ते म्हणजे या प्रकरणी आज न्यायालयात सुनावणी होणार आहे. या सुनावणीस dhananjay munde हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकतं असं कायदेतज्ज्ञांचं म्हणणं आहे. यामुळे कोर्ट कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडविल्याबाबत करुणा मुंडे यांनी dhananjay munde यांच्याविरोधात अलीकडेच एक ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने परळीच्या फौजदारी न्यायालयाने मंत्री dhananjay munde यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. याबाबत आज परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे dhananjay munde आज न्यायालयात हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकते असं तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी सांगितलं. dhananjay munde यांनी दोन हजार चोवीसमध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल उमेदवारी अर्जासोबत जे शपथपत्र दाखल केलं होतं त्यात त्यांनी पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा मुंडे यांच्या दोन मुलींचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीत कुठलाही उल्लेख त्यांनी केला नव्हता. त्यांनी वरील खरी माहिती लपवल्याबद्दल करुणा मुंडे यांनी बीड येथून परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. तक्रारीची मूळ कागदपत्रे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयासमोर दाखल केली. त्यावरून न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. त्यावर आज सुनावणी होणार असून न्यायालयात काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.